लोणचं भरायचं काम चालू आहे. अजून काही कैऱ्या बाहेर आहे ना फोडून ठेवल्या, त्या उद्या भरणार आहे. संध्याकाळी त्याला हळद मीठ लावून बांधून ठेवणार, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ना ते सगळं निघून जातं. आणि हे परवाच्या दिवशी फोडलेले, काल दिवसभर उन्हाला सुकावले आणि सकाळी मिक्स केले मसाला टाकून. आता तेल टाकून मिक्स करून भरून ठेवायचं बरणी. तुला खायचं का?
दे.
बस खाली.
बारीक दे.
बारीक देऊ का? मग बारीक फोडल्या पार फोडून फोडून हात दुखायला लागला. किती नाजूक खापा केलं दिसतंय. कलर बघा, कमी तेलात मिक्स केलंय. आता वरून भरल्याच्या नंतर परत तेल वाटलं. कसं झालं?
मस्त आहे.
मस्त आहे का? हा गं बाई.
मग यात मोहरी कधी टाकायची?
मोहरीन ते सगळं टाकले, सगळं बारीक करून टाकले याच्यात.
टाकलं.
मसाल्याची पुडी पण टाकली आणि बाकीचे मसाले पण सगळं बारीक करून टाकले, काही नाही ठेवलं शिल्लक. फक्त लसूण आहे तसा टाकलाय संपूर्ण.
दुसऱ्याचं गोड लोणचं करायचं.
हा गोड लोणचं पण बनवायचं आहे. आंबट लोणच्याची पाच किलोची ऑर्डर आहे, गोड लोणच्याची दोन किलोची. आणि हे घरचं भरायचं आहे. पहिलं ट्रायलला घरचं घेतलं आहे आणि बाहेर फोडून ठेवलं. दाखवते तुम्हाला. चला, उन्हाला घातलंय सुकायला. अजून पंधरा किलो कैऱ्या घेऊन यायच्यात. दिसतंय का? दिसलं का? खारवाडा वाळतोय. आता किती वाजले? साडेचार झाले. सकाळपासून कामं चावरत होते, चालले वज वज वज. छको असं धरते का ग?
कसं?
मला ते धरून भरायला नाही जमायचं.
थांबा.
हात वल्लेत हो, सुके कर. मी आता भरते बरणी. आता मिक्स करून झाले छान छान. आता बरणीत भरते.